36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील हेंडज फाट्याजवळ नागपूरकडे जाणारा मालवाहू ट्रक अचानक रस्त्यावरील डिव्हायडरवर आदळल्यानं रस्त्यावर पलटी झाल्यामुळे पेट घेतला आणि ट्रकमधील कपड्यांच्या गठान, हार्डवेअर, मेंटेनचे सामान ट्रक पलटी झाल्याने काही अस्ताव्यस्त पसरले, तर काही माल ट्रकने पेट घेतल्यामुळे राख झाल्याची घटना सुमारे रात्री 8 वाजेच्या दरम्यान घडली आहे. प्राप्त माहितीनुसार ट्रक क्रमांक WB 95 4061 हा गुजरातकडून कलकत्ताकडे हार्डवेअरचा माल नेत असता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील हेंडज फाट्याजवळ रस्त्यावर असलेल्या डिव्हायडरला धडक दिल्यानं पलटी होऊन पेट घेतल्याचं लक्षात येताच चालक व क्लीनर यांनी उडी टाकून जीव वाचवलाय. मात्र चालक घटनास्थळावरून पसार झाला असून ट्रकमध्ये आग लागल्यानं ट्रकमधील हार्डवेअरचा अर्ध्यापेक्षा जास्त माल आगीत भस्म झालाय. सुदैवानं प्राणहानी टळली आहे. घटना घडली असता काही अंतरावर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक Ranjit Khedkar, Chandan Wankhede, head police constable Deepak Kanade, Dnyaneshwar Radke, Sudam Dhulgande हे तिकडेच जात असता तात्काळ घटनेचे गांभीर्य पाहता नगरपालिकेच्या अग्निशमन दलास पाचारण करताच अग्निशमन दलाचे चावरे, रवींद्र जवंजल, अब्दुल आसिफ फायरमन, तिलक टाक, अब्दुल सलीम यांनी पेटलेला ट्रक विझवण्याचे अथक प्रयत्न करून ही आग आटोक्यात आणल्यानं ट्रकचे डिझेल टंकीने पेट न घेतल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे.
मेरा नाम मुस्लिम अली है, ठीक है। मैं बिहार के रहने वाला हूँ। वो टायर उड़ गया, टायर उड़ने के बाद ड्राइवर बैलेंस संभाल नहीं पाया, पलटी मार दिया। पलटी मारने के बाद ड्राइवर भाग गया। खलासी आदमी है, ठीक है। मेरा घर बिहार में, ये छपरा जिला बोलते हैं, बेलकुंडा मेरा घर।
मालक का नाम क्या गाड़ी?
MD Shakeel.
MD Shakeel.
हाँ।
ये कहाँ रहता?
ये बंगाल में।
बंगाल।
वो उनका भी घर बिहार में।
घर बिहार में। और ड्राइवर का नाम?
ड्राइवर का नाम मालूम।
कौन से गांव का ड्राइवर?
वो भी नहीं मालूम, ये फर्स्ट अगर लेके आया था।
पहली ट्रिप है।
हाँ, हम नया नया है।
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रवी खिराडे, मूर्तिजापूर.